आहे. आणि मला आठवत आहे, मी बऱ्याच महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी नोकरी केली. तालुका आरोग्य अधिकारी चाळीसगावला असताना राजूदादांचा मला बऱ्याचदा आमचा संपर्क आला. आणि आता ज्याही काही गोष्टी ते माझ्याशी बोलतात की अशा अशा अडचणी आहेत, अशा अशा अडचणी आहेत, त्यामध्ये मी माझ्या परीने पूर्तता प्रयत्न करतोय. आणि माझ्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. एखादं कुटुंब जर एखाद्या आशाताईंच्या 10,000 रुपयावर चालतंय, तर ह्याच्यासाठी मला असं वाटत नाही की मी कोणाला 100-200 रुपये उसने देईल. पण एखाद्या ताईने स्वकर्तृत्वावर स्वतःच्या याच्यावरती जर कुटुंब चालवते, घर सांभाळून कुटुंब, नोकरी करून कुटुंब सांभाळते, याचा पण मनुष्य आनंद होतो. बाकीच्या ज्या 46 आशा भरायच्यात मला, त्या तूर्त मी सांगितलं त्यांना की लवकरात लवकर भरा, ज्या ठिकाणी गरजेच्या आहे. आणि मला वाटतं ह्या 2-3 दिवसामध्ये मी सगळ्या आशांच्या मिटिंगा घेतल्या. घेतल्या की नाही? या 3 दिवसामध्ये सगळ्या आशांच्या मिटिंगा घेतल्या. येणाऱ्या काही दिवसामध्ये, 5-6 दिवसामध्ये त्याच्यापेक्षा मोठं भव्य दिव्य हॉल असेल, खूप मोठा कार्यक्रम असेल आपला आशांचा. याचं नियोजन आमच्या त्या ह्यामध्ये त्यासाठी हा प्रोत्साहन असेल की माझ्या आशा काम करतात. हे मी नाशिकच्या शहरातल्या लोकांनाही दाखवेल, माझ्या अधिकाऱ्यांनाही पण दाखवेल की आशांमुळे आपण वेगळे किती काम करू शकतो, माझी आशा किती काम करते. आणि खरं सांगायचं झालं तर मी नाशिक शहरासाठी किती दिवस कार्यरत असेल माहित नाही, कारण मी शासनाचा माणूस आहे. परंतु जेव्हा केव्हा नाशिकमध्ये कुठल्याही गल्लीमध्ये गेलो तर मी उपाशी राहणार नाही, कारण मला हक्काने आणि मला इतकं अभिमान वाटतोय की प्रत्येक गल्लीमध्ये माझ्या आशा आहे, प्रत्येक वार्डमध्ये माझ्या आशा आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मी खूप नशिबान आहे आणि एवढी संघटना माझ्या पाठीशी आहे तुमच्या रूपात. आणि त्याच्यामुळे या सगळ्या फक्त दहावी शिकलेल्या ह्यांच्या शिक्षणावर जाऊ नका, ह्या प्रचंड बुद्धिमान आहात, यांच्यामध्ये बऱ्याचशा स्किल आहेत. त्यामुळे मी कधी कधी हे सांगते की ह्या एक नोकरी असावं आणि ही वर्दी असावी ह्याचा खूप अभिमान असतो. बऱ्याचशा अडचणी येतात, परंतु आरोग्य सेवा पुरवताना जी काही मॅनपॉवर लागते, जी काही मनुष्यबळ लागतं, ह्या मनुष्यबळाचा एक मोठा आधार आज आशा ताईंचा, आशा कार्यकर्तींचा नाशिक महानगरपालिकेमध्ये जवळपास 746 आशा आहेत. महाराष्ट्रात कुठंच नसेल एवढा मोठा संपन्न आणि श्रीमंत माणूस मी आहे. खरं तर मी जेव्हा सप्टेंबरच्या 23 मध्ये महानगरपालिकेमध्ये रुजू झालो आणि त्यावेळेस फक्त 143 आशा होत्या. किती त्या फक्त 143 आणि आज मी ती 700 आशा माझ्याकडे कार्यरत आहे. त्यामुळे माझा छोटासा का होईना हातभार आहे आशांना इथपर्यंत आणण्याचा. आणि मी हाही प्रयत्न केला की, आणि अभिमानाने सांगतो, नाशिक महानगरपालिका ही एकमेव महानगरपालिका आहे भारतातली ज्यांनी आशाताईंना बोनस सुरू केला. मधील जेवढेही पदाधिकारी असेल, जेवढेही अधिकारी असेल, त्यांनी ही योजना आशांचा विचार करून महापालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या दर्जाने त्यांच्या बरोबरीने बोनस सुरू केलं. त्याबद्दल मला खरोखर मनशी आनंद वाटतोय. आणि ज्या काही गोष्टी उशिराने झाल्या.